जा, काही गरज नाही येण्याची, तुम्ही जाऊ शकता. ज्याला माझ्या लग्नामध्ये काहीच इंटरेस्ट नाही आहे, ज्याला नाचायचं नाही आहे माझ्यासोबत, त्याने बिलकुलही इथे हजर राहू नये.
अजून?
आणि तू स्पेशली.
हॅलो मित्रांनो, मी राम आणि स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजच्या ब्लॉगमध्ये मी निघालोय नाशिकला, कारण माझ्या लहानपणीच्या मैत्रिणीचं लग्न आणि हळद आहे. तर आज तिची हळद आहे म्हणून निघालोय नाशिकला. तर आता चाललोय रेल्वे स्टेशनला परळीतल्या आपल्या. तर तिथून सात सव्वा सातच्या ट्रेननं परभणीला आणि परभणीहून तपोवन एक्सप्रेसनं डायरेक्ट नाशिकला. तर चला. तर सकाळचे सहा वाजून एक्केचाळीस मिनिटं झालेत आणि मी आता आलेलो आहे आपल्या परळीतल्या रेल्वे स्टेशनला. तर नॉर्मल नॉर्मल कपडे घालून टापटीप निघालोय. सकाळचं वातावरण छान आहे, पाऊस पडलेला आहे थोडासा, त्यामुळं मस्तपैकी असं निवांत वाटू लागलं. ट्रेनची वाट बघत थांबलोय, आता बघूया ट्रेन केव्हा येते काय येते. सकाळी लवकर उठल्यामुळे माझ्यासारखी ह्याची पण लवकर झोप झालेली नव्हती काही की. मग इतक्या ट्रेन आली. ट्रेन आल्यानंतर आपण साधं जनरलचं तिकीट होतं, त्यामुळं जनरल डब्यात बसायसाठी एकदम पुढं आलो. पुढं आल्यानंतर आता भरली ट्रेन. ट्रेनमध्ये भेटली जागा आपल्याला, ते पण खिडकीला, जशी आपल्याला पाहिजे असती कधी पण तशी. मग आता बसलोय निवांत. मी कुठेतरी जायला निघालोय आणि ट्रेन लेट झालं नाही असं कधी झालेलंच नाही. फक्त आणि फक्त दीड तास लेट झाली ट्रेन. फायनली निघाली. पॅसेंजर रेल्वेमध्ये जनरल डब्यामध्ये विंडो सीट भेटणं म्हणजे जसं काय वाळवंटामध्ये एखादी नदी भेटण्यासारखंच होतं. मग विंडो सीटला बसून बाहेरच्या नजाऱ्याचा आनंद घेऊ लागलो. इतक्यात कवा परभणी आली कळालंच नाही. परभणी आली की गाडी थोडी स्लो झाली. स्लो झाल्यानंतर मग उतरायच्या तयारीला लागलो. भलता गर्दा होता गाडीमध्ये. मग दरवाजापाशी आलो. दरवाजापाशी येऊन कसं तरी खाली उतरलो. खाली उतरल्यानंतर एका ठिकाणी बॅग ठेवली. बॅग ठेवली, मग थोडीशी भूक लागली होती म्हणून काहीतरी खायला हुडकू लागलो. मग तितक्यात एक भेळवाला दिसला. मग त्याच्यापासून भेळ घेतली खायला. नंबर एक होती भेळ. मग भेळ खात खात थांबलो. इतक्यात तपोवन एक्सप्रेस आली. मग डी फाईव्हच्या शोधामध्ये एका ठिकाणी येऊन थांबलो. डी फोर पर्यंत बोर्डवर लिहिलेलं होतं, पण डी फाईव्ह गायब होतं, कारण डी फाईव्हच फक्त काम चालू होतं स्टेशनवर. त्यामुळे मग गाडीची वाट बघत थांबलो. किती वेळानंतर गाडी थांबली, कारण गाडी भलतीच लांब आहे तपोवन एक्सप्रेस. ट्रेनमध्ये एंटर केलं. ट्रेनमध्ये एंटर केल्यावर आपली सीट हुडकिली आणि मस्त विंडो सीटला आनंद घेत बसलो. ट्रेन सीटर असल्यामुळे माहित होतं त्रास होणार आहे, पण समूच्या लग्नाची आणि हळदीची एक्साइटमेंट होती, त्यामुळं थोडा सह लेंगे, चलो अपने दोस्त के लिए. ट्रेनमध्ये चना मसाला आलेला होता खायला, मग घेतला ते खायला.
त्यानं मला हैराण करून टाकलं राव. असलं तिखट होतं, पूर्ण कानातून आणि नाकातून धूरच काढला माझ्या. मग मी ते खात खात कसं तरी संपून टाकलं, कारण पैसे दिलेले आहेत आपण त्यामुळं. ते खाल्लं की इतक्यात मग एक किल्ला दिसायला लागला, अंकाई किल्ला. ते बघत बघत थोडं भारी वाटलं. मस्त असा प्रवासाचा आनंद येऊ लागला. किल्ला बघून तर एवढं भारी वाटू लागली, असं ट्रेनमधून उतरावं आणि जावं आणि त्या किल्ल्यावर चढावं, पण जमलं नाही. एक्सप्रेस ट्रेन आहे, तिथं कुठं थांबणार होती. मग ते बघत बघत आलो. काय काय एकदम भारी होतं ते. हे दृश्य बघून असं वाटू लागलं की यार काय काय बनवून ठेवलेलं आहे देवानं आपल्यासाठी. फक्त आपल्याला फिरायला आलं पाहिजे, फक्त आपल्याला जगता आलं पाहिजे, मन मोकळं राहता आलं पाहिजे. पावसाळ्याची सुरुवात होती आणि हलका हलका पाऊस पडल्यामुळे हा अंकाई किल्ला एकदमच सुंदर असा दिसू लागला, नेत्रदीपक असा. कधीतरी ह्याला पण येईल अशी आशा मनात आहे. सकाळी सहाला निघालेला प्रवास आता थोडासा थांबणार आहे, कारण मी नाशिकच्या जवळजवळ पोहोचलो आहे. पहिल्यांदाच नाशिकला आलोय आणि शंभूच्या नाशिकच्या घरी सुद्धा मी पहिल्यांदाच आलोय. खूप एक्साइटमेंट आहे शंभूच्या लग्नासाठी. मग आता मी हळूहळू रेल्वे स्टेशनला आलोय आणि आता उतरलोय. तर उतरून बस स्टँडला थांबलोय. बघू आता कसं जायचं तिकडे. पाथर्डी फाट्याला जायला काय बस भेटली नाही, मग एक ऑटो पकडला आणि ऑटोमध्ये बसलो निवांत एकदम. एवढ्या वेळाचा प्रवास करून थकून गेलो. पण आपल्या जिगरीचा हळद आणि लग्नाचा सोहळा आहे, मग एक्साइटमेंट तर फुल असणारच. पाथर्डी फाट्याला आल्यावर इथं सगळे अपार्टमेंटच अपार्टमेंट दिसायला लागले. मग फायनली आता कॉल करून विचारलंय नवरीला की कुठं आहे तुझं अपार्टमेंट. निसर्गाच्या सानिध्यात असलेलं तिचं अपार्टमेंट शेवटी मला भेटलं आणि मग मी त्या दिशेने निघालो. गेटमध्ये एंटर करता डीजेचा आवाज येऊ लागला. फुल हळदीची वाईब होती, त्यामुळं फ्लॅट हुडकायला मला सोपं गेलं. फायनली हळदीसाठी रेडी झालो. आता रेडी होऊन मग सर्वांशी भेटलो आणि इथलं नाशिकचं वातावरण आणि इथलं हळदीतली वाईब तर एवढी भारी आहे ना, त्यामुळे असं वाटतच नाहीये की मी पहिल्यांदा नाशिकला आलोय. समूच्या घरच्यांनी, नातेवाईकांनी एवढं छान प्रेम दिलं, एवढं असं स्पेशल फील केलं ना, लय भारी वाटलं. त्यानंतर मग नवरीबाईला भेटलो आणि नवरीबाई रेडी झाली हळदीसाठी. आज आमचे प्रिय मित्र विशालराव यांच्या नावाची हळद लागणार आहे आमच्या लाडक्या मैत्रिणीला. खरंच असं म्हणतात, रबने बना दी जोडी, देव बनवतो जोड्या, ते बरोबरच आहे एकदम. ह्यांची जोडी एकदम परफेक्ट आणि एकदम अशी लय भारी आहे. रीती आणि परंपरेनुसार नवरी नवरदेवाची हळद ही वेगवेगळीकडे चालू आहे. इन्व्हिटेशन तसं दोन्हीकडून तगड्या प्रकारचं होतं, पण नवरदेवाला म्हणलं हळदीसाठी मी नवरीकडून आणि लग्नासाठी मी तुझ्याकडून. नवरीबाईला जेव्हा हळदीची आंघोळ घालत होते तेव्हा मम्मी आणि आई खूप रडत होत्या आणि नवरी सुद्धा खूप रडत होती. हा एक हृदयाला स्पर्श करणारा मोमेंट होता. हा क्षण पाहून सर्वांच्याच डोळ्यात आनंदाश्रू होते. त्यानंतर मग समूच्या मैत्रिणीने सुद्धा तिला आंघोळ घातली. मग हळदीला आलेल्या सर्व महिला मंडळांनी सुद्धा नवरीला आंघोळ घातली. एका बाजूला थांबलेला मी, मला सुद्धा मम्मीने हाताला धरून हा विधी पूर्ण करायला लावला. अपेक्षेपेक्षा जास्त महत्व मिळतं एखाद्या कुटुंबामध्ये तेव्हा खरंच मन भरून येतं. माझी मैत्रीण माझ्या सुखदुःखात नेहमी माझी बहीण बनून, माझी एक मैत्रीण बनून माझ्यासोबत उभं टाकलेली आहे. आता हा विधी समाप्त झालेला आहे आणि आता सुरू होणार आहे हळदीचा कार्यक्रम. तर हळदीच्या कार्यक्रमाला भरपूर मजा येणार आहे. नवरीबाई हळदीसाठी रेडी झालेले आहेत. आता आम्ही सगळे पण रेडी झालेले आहेत. फुल राडा आणि एन्जॉय असणार आहे आता. नवरीला पहिल्यांदा हळद ही तिच्या मम्मीने लावलेली आहे. आता त्याच्यानंतर आम्ही सगळे लावणार आहेत.
मम्मीची हळद लावून झाल्यावर आमच्या लाडक्या आजीनं पण हळद लावलेली आहे. मग आमची बारकी छोटी बहीण पिल्लू हिनं पण हळद लावलेली आहे. मग बाकीच्या सर्व नातेवाईकांना सुद्धा नवरीबाईला हळद लावलेली आहे. आता फुल डान्सचा राडा सुरू झालेला आहे. आमची लाडकी छोटी बहीण पिल्लू हिचा डान्स संपतो न संपतो की इतक्यात नवरीबाई पण स्वतःला थांबवू शकली नाही, ती पण डान्स करायला आली. डान्स करणाऱ्या सर्वांपेक्षा नवरीबाईचा एक वेगळाच राडा होता, फुल ऑन मस्ती.
Right right.
नवरीने एक गोष्ट मात्र शिकवली की स्वतःच्या जीवनातील प्रेशस मुमेंट हे कसे जगून घेतले पाहिजेत. आता असं वाटू लागलं बारी माझ्यावर फिरणार आहे आणि नक्की तसंच झालं. बारी माझ्यावरच फिरली. नवरीनं मला डान्सला बोलवलं, पण मला काय डान्स जमत नव्हता म्हणून मी नको म्हणलं. शेवटी झालं ना भाऊ दोघात राडा.
जा, काही गरज नाही येण्याची, तुम्ही जाऊ शकता. ज्याला माझ्या लग्नामध्ये काहीच इंटरेस्ट नाही आहे, ज्याला नाचायचं नाही आहे माझ्यासोबत, त्याने बिलकुलही इथे हजर राहू नये.
अजून?
आणि तू स्पेशल.
<laughs> झालं.
नवरीने केलेली कान उघडणी ऐकून मग शेवटी म्हणलं चला नाचूयाच तिच्यासोबत जाऊन. जमत नव्हतं तरी तसाच येडावाकडा कसा तरी डान्स केला. नवरीबाईने मात्र फुल ऑन राडा केला. अशा प्रकारे समूची हळद संपली. ब्लॉग आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया लग्नाच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत गुड नाईट.